आजच्या या ग्रंथ कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी या शाळेचे मुख्याध्यापक, या शाळेचे शिक्षण समितीचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ सन्माननीय साहित्यिक, या शाळेतील इतर शिक्षक वृंद, समोर बसलेले गावचे प्रतिष्ठित सर्व नागरिक, युवराज माने सर, त्यांचे इतर सहकारी आणि जी उत्कटता, जी आतुरता ज्या मुलांना आम्ही सातत्यानं सोशल मीडियावर म्हणा किंवा इतर स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून, इतर मान्यवरांच्या माध्यमातून तोंडून यांचं कौतुक ऐकलेली जी मुलं आहेत त्यांना प्रत्यक्ष भेटण्याची जी आतुरता होती, त्या आतुरतेनं आम्ही या कार्यक्रमाला मी आणि माझे मित्र प्राध्यापक संजय गजमल सर आम्ही दोघंजण उपस्थित राहिलो. मुळात या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथीपदी युवराज माने सरांनी मला पाचारण केलं, त्याबद्दल मी माझ्या संस्थेच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व आयोजकांची मी दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला वेळ झाला, उशीर झाला आणि आल्यानंतर सुद्धा आपण अत्यंत जोरदार ढोल ताशाच्या आवाजात पुष्पगुच्छ देऊन माझं स्वागत केलं. ही जी समज आहे, हे जे आदरातिथ्य आहे, हे पुस्तकात वाचून येत नाही, त्याला आपल्याला दैनंदिन त्याला घडवावं लागतं. युवराज माने सर माझ्यासाठी यासाठी आदर्श आहेत की कुणीतरी तत्ववेत्ता असं म्हणतो की यश मिळाल्यानंतर स्वागत सत्कार होतात, त्याच्याबद्दल चांगलं चांगलं बोलल्या जातं, त्याचं खूप कौतुक होतं, परंतु त्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी त्या व्यक्तीनं जिथून सुरुवात केलेली असते आणि ज्या रस्त्यानं त्यानं प्रवास केलेला असतो, खऱ्या अर्थानं त्या प्रवासाचा, त्या रस्त्याचा आणि त्याच्या सुरुवातीचा सत्कार होणं अपेक्षित आहे. पारडी सारख्या अत्यंत, तसं पाहिलं तर जिल्ह्यापासून साठ किलोमीटर अंतर अंतरावर हे गाव आहे, तालुक्यापासून तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर गाव आहे. आजच्या काळामध्ये शिक्षणाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, पालकांचा असो, विद्यार्थ्यांचा असो, शिक्षकांचा असो, जिकडे झगमगाट तिकडे शिक्षण असा एक गैरसमज आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. सुद-, दुर्दैवानं आता शिक्षण विकत घेण्याची वेळ प्रत्येकावर आलेली आहे. परंतु अशा या बिकट परिस्थितीमध्ये माने सर, तुम्ही जो हा महायज्ञ चालवलेला आहे शिक्षणाचा, आत्ताच ज्या मुलीला एकलव्य पुरस्कार तुम्ही प्रदान केला, आणि सांगताना, पुरस्कार प्रदान करताना तुम्ही सांगितलं की तिचे आजोबा आणि आजी इथं तिचं संगोपन करतात, आई वडील कामानिमित्त मुंबईसारख्या महानगरामध्ये आहेत. अत्यंत सार्थ नाव सुद्धा तुम्ही त्या पुरस्काराला दिलं, एकलव्य. या ठिकाणी विद्यार्थी एकलव्यासारखे शिकतात आणि तुम्ही सुद्धा एकलव्यासारखंच त्यांना शिक्षण देण्याचं काम करताय. इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये तुम्ही जे बीज रोवताय येणाऱ्या या पिढीसाठी, जे तुम्ही त्यांना अनुभव अनुभूती देताय, जे त्यांच्यावर संस्कार घडवताय, हे सगळं रुजवण्याचं काम अतिशय मौल्यवान आहे, अतिशय येणाऱ्या काळाला घडवणार आहे. मला खात्री आहे, मी मागच्या पंचवीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून, मुख्याध्यापक म्हणून, एक छोटा संस्थाचालक म्हणून काम करतो की उद्या नेमका कोणता विद्यार्थी घडू शकतो याचं आकलन शिक्षकाला काही वेगवेगळ्या अंगानं येत असतं. मी ज्या पद्धतीने या मुलांना बोलताना वावरताना जी सहजता आहे, जो आत्मविश्वास या मुलांमध्ये भरलेला आहे, तो काही पुस्तकं वाचूनच आलेला आहे किंवा फक्त वर्गात शिकून आलेला आहे, चार भिंतीच्या आतला आहे अशातला भाग नाही. ज्या अनेक उपक्रमामधून तुम्ही वाहून घेतले या मुलांसाठी, या सगळ्या मुलांचं भवितव्य अतिशय म्हणजे खात्रीलायक आहे. ही सगळी मुलं मला तर उद्याची मोठमोठाली अधिकारी दिसतात. मला आठवते, तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये सुद्धा मुलांना घेऊन गेला आणि तिथला जो त्यांचा आत्मविश्वास पूर्ण वावर होता मुलांचा, जी सहजता होती, जी निर्भीडता होती, जो कॉन्फिडन्स होता, आत्मविश्वास होता, तो वाखाणण्याजोगा होता. माने सर, आम्ही शहराच्या ठिकाणी राहणारी माणसं आहोत. बापूंनी जी कविता म्हटली त्यातल्या काही गोष्टी आम्हाला पण लागू पडतात बापू, परंतु आम्ही सातत्यानं समाजासाठी उतराई होण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. ईश्वरानं, नियतीनं, निसर्गानं आपल्याकडे चार गोष्टी दिल्यात. आपण म्हणतो या हातानं घ्यावं आणि त्या हातानं द्यावं. तर सातत्यपूर्ण आमचा हा प्रयत्न असतो की आपले हात बळकट आहेत, कुणातरी एखाद्या कमजोराचे हात आपल्याला बळकट करता येतील का, यासाठी आपण नक्की प्रयत्न केला पाहिजे. खरं पुण्य काय आहे, खरा प्रपंच काय आहे, खरं दानत्व काय आहे, योग्य म्हणजे योग्य झोळीमध्ये आपलं दान गेलं पाहिजे, योग्य माणसाला आपली मदत गेली पाहिजे. आपल्या संपत्तीचा, आपल्या सत्तेचा गैरवापर किंवा हिडीस प्रदर्शन करण्यापेक्षा एखाद्या मागे पडलेल्याला आपल्याला सोबत घेता येईल का, हा जर विचार खऱ्या अर्थानं शिकल्या सवरलेल्या लोकांनी अंगीकारला तर मला वाटतं या समाजामध्ये कोणीही वंचित राहणार नाही, कोणीही मागे राहणार नाही. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणा शब्द देतो की आपल्या शाळेतील ज्या गरजू मुलांना, ज्या गुणवंत मुलांना माझ्यासारख्या छोट्या संस्था चालकाची काहीही गरज लागो, शिक्षण असेल, संगोपन असेल, काही वह्या पुस्तकं लागे, तुमच्या शाळेला काही जरी लागलं तरी मी तुमचाच माणूस आहे, या पार्टीचाच एक नागरिक आहे असं गृहीत धरून तुम्ही अतिशय हक्कानं माझ्याकडं कुठल्याही गोष्टीची मागणी करू शकता. ती देऊन मी फार मोठा होणार नाही, परंतु मला या गोष्टीचं समाधान वाटेल की जिथं गरज आहे, जिथं त्याचं सार्थक होणार आहे, अशा झोळीमध्ये आपण काहीतरी दिलं पाहिजे. ही एक भावना माझी अतिशय प्रांजळ आणि अतिशय छोटी भावना आहे, ती आपण नक्की स्वीकाराल अशी मी आपणास या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. या छोट्या छोट्या मुलांना, भारताच्या भविष्याला, यांच्या येणाऱ्या स्वतःच्या भविष्याला खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व गावकऱ्यांचं कौतुक करतो की आपण रात्रीच्या दहा साडेदहा वाजेपर्यंत आपल्या मुलांचं कौतुक बघण्यासाठी इथं थांबलेले आहात. ह्याच सगळ्या गोष्टी या मुलांना भविष्यात मोठमोठाले अधिकारी बनवणार आहात बनवणारे आहात. या छोट्या छोट्या मुलांना आज आपण इथं डान्स करताना पाहिलं, सूत्रसंचालन करताना पाहिलं, निवेदन करताना पाहिलं, स्वागत करताना पाहिलं. हीच मुलं उद्या वेगवेगळ्या देशाच्या डेलिगेशनला सुद्धा स्वागत करतील, सत्कार करतील अशी एक दुर्दम्य इच्छा या ठिकाणी व्यक्त करू, एक स्वप्न या ठिकाणी पाहू. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझं स्वागत सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद.